ओके धन्यवाद.
हा.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो गजानन महाराज मंदिर येथे आणि जळगाव मंदिर आहे आणि इथं अ, कोबरा जातीचा साप अ, आपल्याला दिसतोय आणि फुल ॲग्रेसिव्ह असा आले.
थांब थांब थांब. हा थांब थांब, काहीच नाही काहीच नाही, मशा मशा घेऊ नको.
हां, बॉटल.
गाव मोठा आहे राजू.
साडेचार फुटाचा साप असेल, चार साडेचार.
अरे अरे राहू दे.
सटकून आला, सटकून आला तो जरा.
नाही सटकत चौ म्हणजे थांब, एकदम एकदम स्लो.
सुरू करतो बा. उई.
थांब थांब, ते- ते थंड होऊ दे पहिले, थंड होऊ दे.
उई.
गेलता तो थंड.
थांब, एकदम aggressive, फुल ॲग्रेसिव्ह.
अरे हो बा, समोर नको काय करू रे इकडे. ए सम बापू. राहू दे ना, पकडू दे ना त्याले.
नाही नाही नाही, ते-
कोण?
हा, दब- दबून ठेवा ना बस तिथं.
नाही नाही, थांब थांब.
त्याला थंड होऊ दे रे इकडे.
थंड हा, मी त्याला छान पहिले ॲग्रेसिव्हचा जो हे आहे की नाही, त्याला थंड होऊ दे, एकदम रिलॅक्स होऊ त्याला पहिले. हा, एकदम रिलॅक्स होऊ दे.
बॉटल भारी आहे ना बे.
काही
बरं नाही त्यात.
आता होते तो. आता जमलं. आता ते प-
नाही काही वांधा नाही, तुम्ही आता चुपचाप राहा.
बोल ना.
आता शांत राहा.
शांत सायलेंट राहा तुम्ही आता.
थांब थांब थांब, मुलगा खाली आहे, मुलगा खाली आहे.
घाई नको करू रे इकडे, घाई नको करू रे. आरामशीर.
कोणीच बोलणार दोन मिनिटं थांबा.
अरे त्याला शांतता करा, तुम्ही चुप राहा ना.
मला बोलू नका, मी करतो आता हँडल.
अरे झाकण घे रे. हे तिकडे.
काही वांधा नाही दादा, काही वांधा नाही, मी करतो हँडल सगळं आता.
हा, पुस्तक आहे. खरंच पाय- थांब,
काही वांधा नाही, नो टेन्शन. आता झालं त्याचं.
कसा आला शांत आता?
नाही नाही, तो ॲग्रेसिव्ह करणं पडतं भाऊ.
पहिले ॲग्रेसिव्ह नॉर्मल करायला लागतं.
नाही, नाही, नाही.
करायला तो.
ते ॲग्रेसिव्ह.
जमलं जमलं, नाही आणलो का? झालं बाबा झाला.
नमस्कार मित्रांनो, आज आपण गजानन महाराज येथे अ, कोबरा जातीच्या नमस्कार मित्रांनो, आपण जळगाव जामोद अ, गजानन महाराज येथे अ, कोबरा जातीच्या सापाला पकडलेलो होतो आणि आता आपण त्याला पर्यावरणामध्ये निसर्ग मुक्त करणार आहोत.
आता बंद करतो हा.
बंद कर आता.
गेला गेला, पकड पकड.
तो ठेवून बाहेर आला बे.